आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक रोड भागातील ताजनपुरे मळा पॉलिटेक्निकल कॉलेजजवळ विद्युत पोलचा शॉक लागून तेहतीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक अकरा मे रोजी सकाळच्या सुमारास घडली असून दुपारी एक वाजता नाशिक रोड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. बारा मे रोजी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रदीप तानाजी ताजनपुरे वय तेहतीस, राहणार शिर्डी बुद्रुक पॉलिटेक्निकल कॉलेजजवळ ताजनपुरे मळा हा घराच्या शेजारी पत्र्याच्या शेडमध्ये गाडी धुवत असताना विद्युत पोलचा शॉक लागल्याने तो जागेवर बेशुद्ध झाला. त्याला वाचवण्यासाठी घरातील दोन महिला आल्या, परंतु विजेचा शॉक लागून त्या दूर फेकल्या गेल्या. त्यांनी आरडाओरडा करत असताना दिलीप आला. स्थानिक नागरिकांच्या मदतीने तात्काळ नाशिक रोड नवीन बिटको हॉस्पिटल येथे औषध उपचारासाठी दाखल केले. डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. प्रदीपच्या पश्चात त्याची आई, वडील, भाऊ, भाऊजई असा परिवार असून या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.